Very good. Hello, नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलवर मी प्रियांका मनापासून स्वागत करते आहे. कसे आहात? मजेत असाल, तब्येत ठणठणीत असेल अशी मी आशा करते. आज आहे सव्वीस जानेवारी आणि प्रजासत्ताक दिन. तर या प्रजासत्ताक दिनाच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. आज सुट्टी आहे भरतला आणि सुट्टीच्या दिवशी आम्ही जे पेंडिंग कामं असतो तेच करत असतो, कारण भरतला एरवी सुट्टी मिळत नसते इझिली तरी. तर मी मागच्या एक दोन दिवसामध्येच सांगितलं तुम्हाला की माझ्या दिराणीबाई डिलिव्हरी झालेली आहे, तर तिला आणि बाळाला बघायला जायचं आहे आज. तर जळगावच्या पुढे एक आव्हानं म्हणून गाव आहे, तिथे जाणार आहोत. तर इथून किती वेळ लागतो माहीत नाही, थोडंसं उशीर झाला आज, म्हटलं निवांत घेऊ, पण कसं सगळ्यांना सुट्टी असते, आपल्याला सुट्टी नसते हाऊसवाईफला. अगदी तसंच झालं, सकाळचं आवरायचं चाललेलं आहे. आता पटकन पोहे करतो, चहा नाश्ता झालेला आहे आणि आज फक्त बाळाला बघायचं, म्हणजे दोन बाळ बघायचे आहेत. एक माझी मैत्रीण आहे, तिच्याकडे पण जायचं आहे, तिला पण एक दोन तीन महिन्यापूर्वी मुलगा झालेला, तर तेव्हा मी नाशिकला होती, तेव्हा नाही जाऊ शकली, तर आता कामात काम करू, ती जळगावला राहते, मग येताना तिलाही भेटू. तर आता पटकन आवरते आणि मग बोलते, म्हणजे आज पूर्ण दिवस. आणि आज माहिती आहे का, मी इथे आल्यापासून पहिल्यांदाच जळगावला जाणार आहे, कारण आईबाबा नाही येत आणि काही कामही नसतं जळगावला. यावलला तरी मी दोन चार वेळेस जाऊन आली, पण आईबाबा नसल्यामुळे ना जाणंच होत नाही आहे माझं. ते आता उद्या येतील कदाचित, कारण आज दादा वहिनीच्या लग्नाचा वाढदिवस आहे, वीस वर्ष झाली त्यांच्या लग्नाला. सो ते सेलिब्रेशन वगैरे करून उद्या निघतील कदाचित ते. मग ते आले तर बघू आता, तरी पण मग भरतवर आहे, भरत घेऊन जातील तर जाणं होईल. मी एकटी जाऊ शकते, पण मग काही काम नसलं तर नको वाटतं जाणं, म्हणून मग आज पहिल्यांदाच आता तर किती दिवसानंतर जळगाव बघायला <laughs> भुसावळला आल्यानंतर असं वाटतंय मला. तर आता मी पटकन आवरते आणि मग बोलते, घाईत आहे कारण थोडी. आम्ही झालेलो आहोत तिघं असे तयार, आता निघत आहोत. आणि ही कुर्ती खूप दिवसानंतर घातली ॲक्च्युली, म्हणजे नाशिकला असताना लग्नाला गेलो होतो ओझरला, तेव्हा घातलेलं होतं, तर त्याच्यानंतर थेट आत्ता घातलेलं आहे. निघतो इथून एक दीड तास लागेल असं भरत म्हणत आहेत, आता बघू चला.
अर्ध्या तासात जळगावला पोहोचलो आणि जळगावला पोहोचल्यानंतर अजिंठा चौफुली जशी जवळ येते तसं खूप ट्राफिक लागते, कारण तिथे ना मार्केट यार्डचा एरिया असल्यामुळे प्रचंड ट्रॅफिक लागते आणि त्यातच आम्हाला साधारणतः दहा मिनटं ट्रॅफिकमधनं निघण्यासाठी लागून जातात. म्हणजे कालिका माता मंदिरचा जो स्टॉप आहे तिथून ती ही अजिंठा चौफुली एवढं पुढे क्रॉस झालं ना की मग ट्रॅफिक कमी होते, पण इथून खूप जास्त ट्रॅफिक येते, कारण काय औरंगाबादकडे जाणारा रस्ता इथू इकडनं येतो की भुसावळ मार्गे जाणारा रस्ता, त्यामुळे ट्रॅफिक जास्तच असते.
किती सॉफ्ट वाटते तिची स्किन.
अशीच राहते बेटा लहान. हात लाव पप्पाकडे बघ.
अरे माझ्या हात लावते.
हा घे, मला लावलाय ना बेटा.
हम्म. हम्म.
कशी जीभ कालते, कशी जीभ कालते. भूक लागली तिला गुच्छ. ओ नाही नाही नाही. उर्र.
बाळाला वगैरे घेतल्यानंतर आम्ही बाहेर आलो आणि बाहेर यांनी कुत्रे पाळलेले होते, म्हणजे ते असे राखण करतात घराचे.
ये रे.
तीनच कुत्रे आहेत, एकदम साधे पण खूपच प्रेमळ आहेत ते. ह्या कुत्र्याचं हे पिल्लू आहे. आणि त्याच्यानंतर मग काकूंनी म्हणजे ममताच्या आईने ना छान कोंबड्या वगैरे पाळलेल्या होत्या आणि बाहेरच जागा होती ना बाजूला त्यांच्या घराच्या शेजारी, तर तिथे त्यांनी एकदम असं शेतासारखं बनवून घेतलेलं होतं, कारण आजूबाजूला बाकी सगळी शेतीच होती. तर जी जागा होती ना तर तिथे त्यांनी खूप सारे झाडे लावलेले होते. पुदिना होता इकडे, पुदिना दाखवेल मी तुम्हाला नंतर. त्यानंतर ह्या कोंबड्या होत्या, खूप साऱ्या कोंबड्याही पाळलेल्या होत्या त्यांनी. आणि इथून त्यांनी सुरुवात केलेली दाखवायला की इकडे सगळे असे सांगत होत्या त्या मला की इकडे हे झाड आहे, तिकडे ते झाड आहे. आणि ह्या जे दिसतंय तुम्हाला बाजूला, तर तिकडे कांद्याची पात आणि लसणाची पात लावलेली आहे त्यांनी. आम्ही चालतोय त्याच्या बाजूला, खाली जे पेरलेलं आहे तिथे कांद्याची पात आणि लसणाची पात आहे. त्यानंतर इकडे वांगी वगैरे लावलेले होते ना, गावरानी खानदेशी जे वांगे असतात ना काटेरी हिरवे, तर ते काटेसुद्धा ते वांगेसुद्धा त्यांनी लावलेले होते आणि त्यासुद्धा आम्हाला दाखवत होतं.
मुगस पण बी नव्हती ना बाई.
मला इतकं भारी वाटत होतं ना हे सगळं पाहताना. खरं सांगायचं झालं तर मी हे पहिल्यांदाच पाहते आहे, कोणाला विश्वास बसणार नाही, पण मी खरंच हे पहिल्यांदाच पाहत होती, मी आणि निधी तरी.
आहे माझं
कारण कसं आईकडे शेती नाही आणि सासरी पण शेती नाही आहे, तर यांच्या इथे गेल्यानंतर मी हे सगळं ओरिजिनल असं अनुभवत होते आणि खूप भारी वाटत होतं.
हा हा.
आणि जर आजूबाजूला बघितलं ना तर इतकी सुंदर हिरवळ, म्हणजे गावाकडे जे ओरिजिनल हिरवळ हिरवळ मिळते ना, भारीच. आणि त्यात यांचं घर आणि आजूबाजूला फक्त शेतीचा एरिया, असं सुरेख वाटत होतं. आणि त्यात त्यांनी पपईचे झाडं लावलेले, तर इथे ते पपईचेच झाडं आम्हाला दाखवत आहेत आता, आणि तिथली फ्रेश पपई तोडून
दोघं बहीण करावं लागतं, मी एकट्याने बी जाती आणि परत ते पण करते.
अरे हो थांबा, कुठे वरती?
आम्हाला खाऊ घालणार होते.
त्या बनावरती मला दिसेल.
अरे बापरे, किती सगळ्या पपाया दिसतायत का त्याच्यात पपाया?
किती आहे सांगा ना किती आहे?
कुंदाचं फुल पण
ओ बाप,
आली आली आली.
लागेल बरं, रुद्र डोक्यात बिकट पडून जाईल तुझ्या.
सर का
कच्चे बघा या.
हं.
झाले. वा वा.
कुठे गेली डायरेक्ट.
पकून छोट्या छोट्या पिकल्या त्या.
हा, हे झाड खूप छोट होतं. डायरेक्ट तिचं गिद्दूच बाहेर येऊन गेलं.
चपटा बेसन.
हा बेसन झालं बरोबर, त्याचं बेसन होऊन गेलं.
या याचं बेसन.
आपण पाहू, आम्ही एक खाल्ली सकाळी.
हो ना,
हा,
ओय तिकडं पाय.
किती पपया आहे
हो, तिकडे पण आहे.
जगाची तिकडं तिकडून
हा
जळगावची आजी.
बी पपया तोलाचे आहे.
हा जळ
शेवग्याच्या शेंगा पण आहे.
हा
तिकडे बघून गेलो ते तिकडे पण आहे केवढ्या.
इथं काढल्या ना त्या काढल्या.
हा काय कारले?
ती ती नाही पडत इकडचे पण
हा
कारले पण होते का? तुला आवडतं का कारल्याची भाजी?
हा
कडू लागतं ना रे रुद्र ते तर.
इकडे आहे.
म्हणून नाही लागत मला.
अरे बापरे, तू तर चांगला.
या या.
तर इथे जे छोटा मुलगा आहे रुद्र, जो रुद्र माझ्याशी गप्पा करतो आहे ना, तर तो माझा पुतण्या आहे, म्हणजे ममताचा मुलगा. तर तो खूप भारी बोलतो आणि इतका प्युअर <laughs> बोलतो ना, खूप पळपळ. आणि आम्ही आल्याचा त्याला आनंद पण भरपूर होत होता. अजिबात त्याला असं की कुठली काकू किंवा कोण अनोळखी नाही, आल्या आल्याच अशा छान गप्पा त्याने सुरू केल्या ना, एकदम भारी. आणि निधी पण त्याच्यात रमली. तर तो म्हणजे त्याच्या आजी आजोबा तर झाडं दाखवतच होतो, पण तो पण मला आम्हाला असं दाखवत होता ना की हे बघा, हे इथे आहे, ते तिथे आहे. कारल्याचं झाड ते सांगत होता तो. आता त्याच्या भाषेत तो कारलं म्हणत होता, मला समजतच नव्हतं. दोन तीन वेळेस त्याच्या तोंडून व्यवस्थित ऐकलं तेव्हा मला कळलं की त्याला कारलं म्हणायचं आहे. आणि इथे पण बघा, हे तिसरं झाड आहे पपईचं. आणि इथे काकांनी अजून एक पपई तोडायला घेतलेली आहे. जवळजवळ पाच ते सहा पपई काकांनी इथे तोडल्या. तिघं झाडांना भरभरून पपई आहेत. आणि बी बिया असलेल्या आणि बिया नसलेल्या असे दोन तीन प्रकारचे झाडं यांनी लावलेले. काकू सांगत होत्या की काही पपयांमध्ये बिया निघतील तर काही पपयांमध्ये अजिबातच बिया निघणार नाही, म्हणजे एकसुद्धा बी तुम्हाला दिसणार नाही. जनरली आपल्याला असं वाटतं की इंजेक्शन मारलेली पपई असली तर त्यात बिया येत नाही, तर त्या काकू म्हटल्या तसं काही नसतं, झाडांमध्ये फरक असतो, कारण त्यांनी स्वतः बिया आणून ते झाडं लावलेले आहेत. तर असं त्या सांगत होत्या आणि आम्ही सगळं अनुभवत होतो. भरतच्या हातात मोबाईल होता. आणि बघा इकडे मी म्हटली ना, ही सगळी कांद्याची पात लावलेली इकडे, तिकडे शेवग्याचे झाडं आहेत, नंतर चिकूचं झाड, पेरूचं झाड, सीताफळ, रामफळ, सगळेच झाडं यांच्या इथे.
लसूण आहे ना ग, लसूण लसूण.
कांदं कांदे फळं हे सगळे झाडं तर आहेत, पण त्याचबरोबर काकूंनी खूप सारे छान छान फुलांचे पण झाडं लावलेले आहेत इकडे. तर माझं आवडतं कृष्ण कमळाचं झाडसुद्धा त्यांच्या इथे होतं. आणि ते बघितल्यानंतर मी त्यांना सगळ्यात आधी म्हटलं की मला या झाडाचं तुम्ही एक तर रोप नाही तर काडी असेल ते द्या, कारण मला प्रचंड आवडतं हे फूल. याचा जो सुगंध आहे ना तो खूप आवडतो आणि खूप सुंदर दिसतं हे फूल झाडावर पण, आणि आपण देवघरात ठेवतो तेव्हासुद्धा. त्यानंतर चिनी गुलाब पण या ठिकाणी त्यांनी खूप सारे वेगवेगळे लावले, ते पिवळे, लाल, गुलाबी. आणि थोड्या वेळाने मग इकडे त्यांचे जे कोंबडा कोंबडी पाळलेले होते ते असे छान मस्त आम्हाला बघून बघून येत होते, कोण आलं असं बघण्यासाठी. त्यानंतर आम्ही पपई खायला बसलो, सगळं ब पाहून वगैरे घेतले. मग काकू म्हटलं की चला आता इथेच बसा, छान मस्त थंड याच्यामध्ये आणि शुद्ध हवा घ्या बाहेरची, आणि बाहेरच आपण पपई खाऊया. मध्ये बसणार होतो पण रुद्र आहे ना सारखं छोट्या बाळाला, म्हणजे त्याला समजत नाही ना, तर तो बाळाला सारखं हात ओढ किंवा मग ममताला त्रास देत होता. आता ती तिला आराम करणं गरजेचं होतं, म्हणून मग आम्ही विचार केला की निवांत बसू, म्हणजे निधी पण व्यवस्थित खेळायला, नाही तर निधीनेही घरात मला बोर केलं असतं, त्याच्यामुळे कंटाळली असती तीही. म्हणून मग म्हटलं चला आपण सगळे बाहेरच बसू. मग काका काकू आणि आम्ही चौघं, रुद्र, निधी, मी आणि भरत सगळे बाहेरच बसलो पपई खाण्यासाठी. या ठिकाणी बघा तुम्ही किती सगळ्या पपई तोडलेल्या आहेत.
ताजी ताजी पपई पिंपळगाव मध्ये सोडतात आणि जळगावची आजी आहे, असं फक्त ते मला तोच म्हणतो.
ताजी ताजी पपई आहे ग पपई.
माझा अरे मला थंडी, आम्ही तर दरवाजा बंद करी राहिलो ना.
लाव ना, ए दगड नाही मारू,
धरून घेते का ते
लाडा त्याचा आहे ना, तो कशाला मारायचा नका.
लाडात येतोय आणि तो हात लावायचा,
दगड मारायचं.
चालेल मग जरा मग
त्याला हात लावायचा. Very good.
काय करा.
मम्मी का
तर हा अजून एक कुत्रा आहे, याचं नाव लाल्या आहे आणि खूपच जास्त लाडात येत होता तो काका काकूंजवळ.
ए बागले आली
आणि निधीही त्याला म्हणजे पहिल्यांदा निधीने डॉगला हात लावला असेल.
बाय बागले आली.
चार साडेचारला निघालो आणि खूप भूक लागली होती, म्हणून जळगावचा फेमस अमर रगडा खायला आम्ही आलो, कारण तिकडनंच येत होतो. तर हा खूपच फेमस रगडा आहे जळगावचा, जे जळगावचे असतील त्यांना माहितीच असेल, गोलानी मार्केटमध्ये मिळतो.
तर आत्ता साडेसहाला आम्ही घरी आलेलो आहोत. मध्ये जळगावला थांबलो होतो, थोडंसं काम होतं मला, आयुर्वेदिक दुकानात एक दोन वस्तू घ्यायच्या होत्या त्याच्यामुळे. आणि घरी आलो तर काकूंनी ना, म्हणजे ममताच्या आईने खूप सारी, राणीच्या आईने, तर सगळ्यात आधी तर पपई तुम्ही बघितला आधी की पपई त्यांचं झाडं किती किती झाडं होतं त्यांच्या इथे पपईचे. तर त्यातल्या ह्या तिथे आम्ही तीन छोट्या छोट्या पपई खाल्ल्या आणि आता ह्या दोन आणल्या, ह्या पिकल्या की खाऊ. त्यानंतर पुदिना दिला एवढा मोठा, मी तर तो निवडून आधी त्याला निवडलं आणि हा इकडे कचरा त्याचा काढला आहे सगळा, हा निवडून ठेवला म्हणजे तो व्यवस्थित राहील फ्रीजमध्ये. आणि हे जे लाडू आहेत ते घरी बनवतात आणि विकतात. तर हे मुरमुऱ्याचे लाडू दिले, दोन पॅकेट दिले होते भरत आणि निधीने खाल्लं ते आता. आणि राजगिऱ्याचे लाडूचे पण दिलेले आहे पॅकेट एवढे सगळे. प्लस काकूंनी मला रोपटं पण दिलेले आहेत, आता मी ते इथं बाहेर ठेवून दिलेत, ते लावेल तेव्हा दाखवेल तुम्हाला. म्हणजे कृष्ण कमळाच्या रोपटं एक फक्त एक काडी नाही तर अशा दोन चार दिलेत की व्यवस्थित लाव आणि जी राहील ती राहील, कारण कृष्ण कमळ इझिली लागत नाही असं त्या म्हणत होत्या, म्हणजे उगत नाही. चिनी गुलाब दिला आणि पुदिन्याचं पण रोपटं त्यांनी दिलेलं आहे. तर <laughs> खूप छान वाटलं. ॲक्च्युली असं गावाकडचं वातावरण मी जास्त अनुभवलेलं नाही, पण आज त्यांच्या घरी गेली तर असं वाटलं की किती छान आहे. म्हणजे इथून तिथून जर बघितलं ना तुम्ही आधी बघितलं असेल तर फक्त हिरवळ दिसत होती. आणि त्या म्हटलं की सकाळी सकाळी मोर आणि हरिणसुद्धा येतं, तर असं वाटलं की राहून जायचं आपण दोन चार दिवस इथे. सकाळी सकाळी मोह मोर त्याचा आवाज आणि त्याचा पिसारा फुलवतो, म्हणजे इतकं सुंदर त्या सांगत होत्या, म्हणजे त्यांनी अनुभवलेलं ते सांगत होत्या, तर मला प्रचंड आवडलं खरंच की गावाचं ते गावाचं ते गावच असतं, तिथं काही आपण हे करू शकत नाही. खूप शांतता पण वाटत होती, खूप शुद्ध हवा, या सगळ्या गोष्टी तिथे अनुभवायला मिळत होत्या. तर बस ते म्हणतात ना मेरी मिट्टी, असं तिथे जाणवून की खरंच किती छान आहे हे सगळं, खरं सुख यात इकडेच आहे असं वाटलं मला त्या क्षणांसाठी. त्याचबरोबर आज माझ्या मैत्रिणीला पण भेटायला जायचं होतं, तिच्या बाळालाही बघायला जायचं होतं. पण झालं असं की तिला फोन केला आणि ती आउट ऑफ होती, जळगावमध्ये नाही आहे, म्हणून मग आम्ही पण आव्हाण्यावर निवांत निघालो. म्हणजे चार साडेचारच्या दरम्यान आम्ही निघालो. बाकी जळगावमध्ये जे काही कामं होती ती सगळी कामं केली आणि मग घरी आलो. घरी आल्यानंतर मला थोडंसं खूप थोडंसं नाही खूप थकल्यासारखं होत होतं, म्हणजे मायग्रेनचा त्रास होत होता मला. मग त्याच्यामुळे पटकन स्वयंपाक वगैरे केला, आता जेवण वगैरे केलेलं आहे आणि अजूनही होतो आहे थोडा थोडा त्रास. तर आता व्हिडिओ मी इथेच एंड करते कारण झोपायचं आहे, खूप थकल्यासारखं होतं आहे. तर आजचा व्हिडिओ इथेच संपवते आहे. आशा करते तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर पहिल्यांदा असाल तर आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. बाय.